राज, सदुरु सेवालाल महाराज की संत ईश्वर सिंह भगवान की कपेश्वरी राम राव महाराज की सब संतन गिया

साधु संत के है जे टाइमेन प्राण जावच शेवटे रो सुहास भगवान रो नाम जर आतो ही है और कार्य मिठो दाग वो आज या धामात बापू रो कार्य कर मिठो दाग के रोच और जे तीन सुपुत्र छ या सो कार्य घड़ा लाए खेरी खेरी पांचवी छेनी दावी छेनी पण आज फेरवी दंदनी तुरी चर करण संत के भाग्यवंताच्या घरी भजन पूजन त्यांची वाट पाहे रघु काही नाही भाग्य लागत करण परमात्मा वंदन कराय प्रभू एक जीवात्मा एक जी काल सुख शांती देवाळे दुखेर हमार शक्ती दर हम असे छोडी हा मी बोला एक बोलाचा ओडी एक चालाचा खेरी वाचले नकामोली बरे बडे बडे संत विनले गे कोणी वसो लागत तर वंदन करा वंदना सरुला I'm out of here! सरासरी भास करे वा चैतन्य जो जगा दिमाय शक्ती खरोखर चैतन्य शक्ती ही ओर संत का मी नाही बोलत माझ्या बळे सका भगवंत वाचा त्याची साळुका मयुळा बोलसे वाणी शिकविता तो वेगळा तरी कोणी काही ही बोलाय आणि बोले शक्ती तारच बडे बडे महान जोधाच ज्ञानी पंडित वैज्ञानिक क्या सोचते हैं आसो कई ज्ञान दिया होता है तुमने ना हाँ करा हाँ जे संधि मरीच हाँ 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 अनाज हरी बक्त पर है सुवास सीताराम राठौर ये हमार महाराजे संधि आपार बजमरी ना एक से एक बेपर सौ धन्यवाद धन्यवाद

आणि कि अष्टफरकृत होते बोलावा ज्याने दिले त्यांचे करावे दे आपण संसारे बाहेर चिंताच करते चिंतन जर कि दे माया तुम्हाला मायाो ही छेटी भासाच खरं लो नामेर माई शक्तीच

करता काय के करते करू नमन आदि मातान यानी याडी तूच एक रत्नहेर खान मेलू मस्तक तारे चरणे वहे आडी खरोखर तू शक्तीची तू जर नर हा माहिती विश्व घडायला वाळी माये शक्ती साधू संत तो वंदन करत वंदन कर पिताना थोर पिता संत कहे बाप गरवार तेव्हा माये गरवार शैतने रेत पित्याच्या भर मांडी एकी सर्गाने उतरूनी आणले आईच्या प्रचंडी हरदयवनी सरसणा कमळी तिरे उदरीला हा प्राली लात bolero bab बाप चले नाव याडी फुलेर नाही बघा ही वाह वाह इतल हा याडीर माया वेडीचं हा याडी हा आपले सारू हो दुखे लग जाऊचं हा बळारो दुखेचं आहा पण याडी पद संभालत आहे

माया सागरी माईकी पार लगाडो सत गुरु च अन खरोखर गुरु सवासे माई मनक्या न याडी बाब भी कळच ज कळच संसार मोरो कळच न कळे तो कळो हेल हुगले एकाची आई ठला नामे न बोले ते बोलो हेल एकाची आई ठला नामे भगवान ने नाम लेते वरजाणु मनक्या और जगे माई कीर्ती रच कीर्ती किर्ति विष्णू चव्हाण आमार भाऊ रेवळू खिलार तांडा हेर समती एकशे एक रुपया धन्यवाद धन्यवाद मोहन राठोड यामार भाऊ सम सुद्धा आमार भद्री म्हणलं एका रुपया पार उत्तम जाधव रेवळ तेलवाडी तांडा यामार भाऊ सम सुद्धा एका रुपया भद्री म्हणले पार धन्यवाद धन्यवाद कारण मजा नको घरे मा बेटे माता पिता देवी देवता

तो तीर्थयात्रेला हा उपासी आई वडील उशाला वाह घरे देव मुकेश हा कपडा ताई टोपी ताई हा घरे देव निघाले दे। तीर्थयात्राला हा एकता सिर बडो भाई कर वाह वाह जरूर हादी पाट कर भगवाने पूजा कर झणी खिलाफ चालेक लाव आपले ब्लॉग चार धाम करीन जाय काशी गया प्रयागा करयावला वाह वाह आपण पचकला आपल्या सोबत आपण सहज जाशी बापे, बा. बापे जायला जा जा, जा जा गो, गो बाप पुरौ पुरौ. जा, याडी याडी आ वनी। आ वनी। कलागो गर्दी माय एक मर जाय कलागो कला गो कलाव उदर कला एखादी झमपरलेला

आयो मित्र रो फोन वाह ए भाऊ हा कार कलागो बेके माई अडी बापेर नामे कलागो अडी नामे 60000 आयज हा अन बापेर नामे सुद्धा कलागो 70000 रुपये आयज वाह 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 अब हनु आय पर्यावत कशी तीर्थ यात्रा जीव लागत उंद जीव लागत जत्रा पण बरी काय हा आ झटपट वती निघले आहे निघले निघले मार्टिन वाटो हो हा बँकेम जाऊन एवढी एवढी वटा झाले जाऊ हा गो बँकेर माई हा विड्रॉल पिसाब चालू कर म्ह आई वडील कुठं आहे तो दाखवा आधी म्हणे आई वडील इथं लागता हे पहिला जमाना गेला आता जमत नाही जमत छोट भैया बोडी बाई ससरे नाग आणतात तातो ता पाणी हात पग धोय ना नाश्ता सेवा तेर सोई केला वाह वाह कला कुसो देव पावगो वा कला काशी परेगा पाव की काय कला देव पावणी गो घराई कला चहा छेनी उठो करन छेनी पाणी हमने लाव लागच हमने पिऊ लागच आज ना तो नाही झोक आज बोडी कला खास कला गो देव धर्म पावगो कला हा पच हा बेटा कच बाओ तार खातेब कला गो 70 80000 रुपये आयचे अन मार याडी खातेब 40 50000 आयचे

डोबरा कस जाडी कतरा को करू निना आहे वो कस घरे मज हरोच शे गोदडी भरोच सारी मारो मातो उठी आयो ही घरावच बाब अरे बसपळे तार सारू कोणी दुखो को गाई वो जरे फेड करे सारू आपले जन्मलाच वय वर नाही जाऊच ना आपण जत्रा बसपळे नाही आपले ना सरकार कि देच अन वो जन पुढे आपले जर कि तो याडी बापेर शिवा माहिती मुक्त वाचा मुक्त

ये पटका वाला है हां डायलगा लगान बेटा नहीं रो कोनी बाबू हां दुनिया बदल गई है देश बदल हो, तो सारीज बातें बदल गई बातें <laughs> दुनिया माई अब दादा उड़ गई सर दारू गांजा धूका कुड़ी लागरी खाए ना

भाई मन्या। भाई मन्या। भाई मन्या। देख आप खेतारी देखो वो, वो, वो। बानो हुण। हुण। बोल गुलाब खोरी काही गुलाब आगार रोकोरी कोरी खोरी रोको रो। काही भाई मर्यादा वहिष्कार मन किया खांदे पर फदर माते प्लेल ह माते प्लेल बाजे वही स्कार मन क्या जरावो बाजे पति उठ ने तो उतर जाव आ बापन बेटा एक ही बाजे बेसन दारू ठपका रे जो एक साल रोजा दने दने दीज बाले बधावे लागो आ भया के रो दूर हो गए रे रो दने दने

बुला, बुला जाम पर कुड़ी तालू रापन का की दादी वो कट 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 करता करता उससे चलेगे, चलेगे जवानों बदल गो बुढे वयस्कार मन क्या देखन तान हेट मुंडी घालत जे पण तोर मन ला चेनी रे कोणी काय तेनार भाई माते पे ते पदर

असुर बोडी मर्यादा पाळेनी सारी कलियोगाचा उलटा फेरा कलर कसा फिरला मनी मारे लेख बापाचा धर्म बुडाला धर्मेर कलंक छ धर्म जागृत छेडी भैरव कार कतरा साधू संत वेगे है से भजन्या वेगे है जत्रा केते आवत वतरा देश बिघडतो दारो छ बिघडतो करत ओ संत सेवालाल महाराज वंदन करा ये सेवा भाया आज हमार समाज बाई हमार माते बाई आचे विचार दो नवीन तरुण पीढ़ी न बुद्धिर भाई ज्ञान भर और सर तुम प्रार्थना करा था प्रार्थना आज हो रे सेवा भाया आज रे देता पुरसमाजे बरे दरतारीता आया रात दन गूलता रोगा देवा तार समाज आहे माझ हातेर माई वैरागे लकडी लह माते पागडी बादल तार समाजेर माई काहीतरी दिशा बदल गीत येणं सत मार्गे लगा मार्गे संत वाटे वता गीत मार्ग दावण्या गेले आधी दयानिधि संत ते संत ते संत रोड वता रे हे हे वाटे जाओ तमने ठोकर लागेल शाबा तमने काटा भुजेल

हाम काळेच्या फिरेचा हां एक एक गावडी छेडी हां उнун गाळा छेडी वाह खरीबाईर खेतारी से उंगाली छे हां गाळा छेडी हो हवेनी आप तो रेडीमेड पेना वळू लागो हां आपसे आय तो छे हां हां तरी येरो कोणी येरो ये करताडी हमारो आमारो ओसुच गावगोच त आपण इतत बद्दल पूर्ण रंगदा हां थारे ना मेरी जागा

i'll ते मुलांच लगेच राजमुरी कीर्तीच मराय परी कीर्ती रुपुर अब आम ताई बघूच येतच मार्ग पूर्ण जय शिवालाल जय ईश्वर जय नाही